ताई, काय सांगाल, कुठल्या प्रभागातून आहात आणि काय इच्छा आहे नवीन उमेदवारांकडून?
मी प्रभाग क्रमांक 8मधून आहे आणि आम्हाला जे वाटत होतं की घुलेताईला शिवसेनेकडून तिकीट मिळावं, ते मिळालं आणि माननीय जयस्वाल साहेबांनी पण आम्हाला न्याय दिला आणि आमच्या प्रभागातील कामं आता जेवढे झपाट्याने होतील तेवढे ताई करतील आणि साहेबांनी पण भरपूर काम केलेले आहेत, याच्या अगोदरही खूप केलेले आहेत ताईंनी आणि साहेबांनी पण. आणि जे आज आम्हाला माहितीही नव्हतं आम्हाला आज तिकीट मिळेल आणि जे साहेबांनी रात्री आमच्यासाठी खूप झटले आणि ABP form मिळवून दिला, त्याच्याबद्दल आम्ही शिंदे साहेबांचं आणि माननीय जयस्वाल साहेबांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे भुमरे साहेबांनी पण खूप कष्ट घेतले आमच्यासाठी, त्याच्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे.
प्रभागात काय कुठला विकास तुम्हाला ताईकडून आला? जसं की महिला शक्ती तर खूप दिसते, तर महिलांसाठीचे काय तुमचे निवडून आल्याच्या नंतर तुमचे काय उमेद आहे?
आमचा पहिला प्रॉब्लेम तर रस्त्यांचा होता. जयस्वाल साहेबांनी बरेचसे रस्ते केलेले आहे, कार्यसम्राट म्हणून त्यांचं काम आहेच आहे. पण आता महिलांसाठी एक पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आमच्याकडे आणि ड्रेनेजचा पण खूप मोठा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं आता जयस्वाल साहेब म्हटल्यानंतर तो पाण्याचाही प्रश्न आणि त्याच्यात घुलेताईची भर पडणार आहे. ते आमच्या रणरागिणी आणि कार्यसम्राट तर आहेच आहे, साहेबांसोबत कामही करतात. कार्याचा तुमचं त्यांचा 30 वर्षाचा कार्यकाळ आहे, कार्य त्यांचं सांगतंच आहे आपल्याला. आणि त्यांचं काम म्हटल्यानंतर या तळागाळातील ज्या महिला आहे तिथल्या स्थानिक 8 क्रमांकामधल्या, तर त्या पाण्यासाठी झगडताय, तर पाण्याचा प्रश्न मार्गी लावतील साहेब आणि घुलेताई. आणि मला असं वाटतं जिथला तो स्थानिक नागरिक आहे, ज्या गोष्टीसाठी तो समजा आज झटतोय तेही प्रश्न त्यांच्या मार्गी लागतील. आणि घुलेताई आल्यानंतर विकास गंगाच वाहणार आहे आम्हाला तर असं वाटतं. म्हणूनच आम्ही घुलेताईच्या तिकिटासाठी कालपासून झगडतोय आणि आमच्या यश आलेलं आहे आणि ते यशालाही आम्हाला शिंदे साहेबांनी, प्रदीप जयस्वाल साहेबांनी साथ दिली, त्याबद्दल त्यांचे कोटी कोटी धन्यवाद.
ज्या महिला म्हटल्याच्या नंतर तुमच्या प्रभागात ताई मला काय सांगाल की तुमच्या प्रभागात महिलांवर होणारे अत्याचार किंवा नशा याच्याविषयी बरेचसे प्रश्न आहेत, तर त्याच्याविषयी काय बोलाल?
मला असं वाटतं की आता आमच्या तिकडे ते एरिया छान आहे, काही गोष्टी तर आम्हाला असं बोलता येत नाही उघड उघड, पण तरी पण बोलल्याशिवाय पर्याय नाही. मला असं वाटतं जे जे आता
ताई, तोच प्रश्न तुम्हाला विचारतो की तुमचा या प्रभागात जे व्यसन जास्त वाढत आहे, महिलांवरचे अत्याचारही वाढत आहेत, तर निवडणुका आता आहेत, तर याविषयी तुम्ही काय जनतेला संदेश द्याल आणि तुमचा पुढे याच्याविषयी काय प्लॅन असेल?
म्हणजे पुढचा प्लॅन असल्यापेक्षा मी गेले 8 वर्ष हर्सुल पोलीस स्टेशन दक्ष समितीची सदस्य आहे. म्हणजे हे तर आपण उमेदवार आता आपण अर्ज भरला, निवडून येणार, हे पुढचं तर आहे, पण माझं कार्य गेल्या 20 वर्षापासून आहे. महिलांसाठी असू द्या, जेंट्स पण असू द्या, सगळ्यांसाठी मी म्हणजे जिथं म्हणजे मला व्यसनमुक्त असं वाटलं बाबा, कारण की आमच्या एरियामध्ये आम्ही म्हणजे CPला पत्र देऊन रोज संध्याकाळी 3-4 राऊंड होता गाडीचे, काय माझं असे मुलं वगैरे काही आढळले, हे झालं, कारण की माझं हे काम आजचं नाही आहे, कारण की मी 8 वर्षापासून समितीवर सुद्धा आहे. किती पण महिला मुलींचे प्रॉब्लेम असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, मी म्हणजे एक समाजकार्य म्हणून पहिले मी एक समाजासाठी माझं कर्तव्य आहे का समाजासाठी लढायचं आणि मग नंतर दुसरं राजकारण. कारण की आम्हाला शिकवणच आहे, पहिले 80% समाजकारण, 20% राजकारण. तर मी पहिल्यापासून म्हणजे असं काही नाही का मी निवडून आल्यानंतर बाबा फॉर्म भरला मी नंतर करेन, नाही, मी आधीपासून करते.
म्हणून एवढ्या महिला पाठीमागे उभ्या आहे.
नाही पण ताई, आता जे तुम्हाला तिकीट मिळालंय आणि ते इच्छुक उमेदवार तुमच्याच पक्षातले जे होते त्यांना मिळालं नाही, तर त्यांची नाराजी कुठंतरी तुम्हाला अडचण निर्माण करू शकते का?
नाही, बिलकुल नाही. कारण की आम्ही जेवढे इच्छुक उमेदवार होतो सगळ्याला आम्हाला न्याय मिळालेला आहे.
तुमच्या आता लोक जनतेला काय मतदानासाठी काय आव्हान कराल आणि कुठल्या तुमच्या प्रभागात कुठले कुठले एरिया येतात ते एक?
माझा प्रभाग क्रमांक 8 आहे. माझ्या प्रभागमध्ये मयूर पार्क, सुरेवाडी, मिसरवाडी, आरतीनगर, नारेगाव हे सगळे म्हणजे प्रभाग माझ्या एरियामध्ये येतात. आणि मी सगळ्या जनतेला एकच आव्हान करेन, कारण मी एक महिला असून सनी एवढा म्हणजे काल संघर्ष केला आणि सर्व कार्यकर्त्याला न्याय मिळवून दिला आणि सगळ्याला आज बी फॉर्म मिळाले. फक्त माझा शिंदे साहेबाच्या वतीने आणि सर्व महिला आघाडीच्या वतीनं एकच मागणी का सगळ्यांनी फक्त धनुष्यबाणालाच मतदान करा.
ताई, याच्या व्यतिरिक्त तुम्ही ॲज अन कार्यकर्ते म्हणून काय बघता पक्षाकडून अजून काय तुम्हाला निवडून आल्याच्या नंतर काय उमेद आहे तुम्ही सांगू शकता?
मी आतापर्यंत मम्मी सोबत पक्षात गेलीच नाहीये, पहिल्यांदा उतरली आहे. <laughs>
नाही, तरी पण एक युवा नेता म्हणून तुमचं काय या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही? महापौर कोणाचा होईल?
मम्मीला न्याय भेटला बस. मम्मीला म्हणजे आम्हाला पण न्याय भेटला. आम्ही 30 वर्षापासून बघतोय, छोटे छोटे होते तेव्हापासून आमची मम्मी काही काम असलं की निघाली बाहेर. आम्ही भांडायचो. माझ्या डिलेव्हरीमध्ये मी मम्मीला म्हटलं मी घरी एकटी आहे, माझ्यासोबत पप्पा आहे, तू नाही आहे, तू बाहेर पळती आहे. आमचे 2 वेळेस भांडणं झाले त्याच्यावरनं की तुम्हाला टाईम देत नाहीये. काल ते सगळं सॉर्ट आउट झाल्यावर मला असं वाटतंय की मम्मीला तर न्याय भेटला, मलाही भेटला आणि माझ्या छोट्या बाळालाही भेटला.
हा जो न्याय मिळाला आहे ताई, तर तुम्ही कुठल्या प्रभागातून येता?
आम्ही प्रभाग क्रमांक 8 मध्येच येतो. आमच्या ताईला आज न्याय मिळाला म्हणजे कालचं जे आम्ही जेवढंही केलं त्याच्यासाठी आमचं मेन म्हणजे जयस्वाल साहेबांना आणि शिंदे साहेबांना खूप खूप त्यांचे म्हणजे शब्दच नाही आहे आमच्याकडं, त्यांनी एवढं आमच्यासाठी केलं आहे. आणि आम्ही समजा ताईनी पण आमचा, आम्ही आता कितक्या दिवसापासून ताईसोबत आहे, ताईचं पण आम्ही काम वगैरे बघतो, त्यांनी एवढं स्ट्रगल केलं आहे, सगळं सेनेसाठी केलं आहे आणि त्यांचं पण म्हणजे पुढं पण ते तसेच करत राहतील हे आम्हाला एवढं.
एक इच्छा जर तुम्हाला प्रभागासाठी काही मागायचं असेल ताईला तर काय मागाल?
प्रभागासाठी मागायचं ठरलं तर आम्हाला तर जयस्वाल साहेबांनी सगळं भरपूर पहिले तर दिलेच आहे आणि राहिलेले आमचे ड्रेनेजचे आणि थोडेसे पाण्याचे प्रश्न ते तर आमचे जवळपास लगी 95% तर आमचे पूर्ण सॉर्ट ऑफ झालेले आहे, ते बाकीचे तर होऊनच जातील.
महिलांसाठीच काय म्हणाल?
महिलांसाठी तर त्या ऑलरेडी पण आधी उभ्या राहत होत्या आणि आता जर सत्तेमध्ये म्हटल्यावर पुढे जर तर मग त्या कधी पण हा, कधी पण हो. आम्ही फक्त एवढे एकच निशाण धनुष्यबाण.
बस, एकच निशाण धनुष्यबाण, एकच निशाण. ताई आमची विजय व्हावं एवढं आमची इच्छा.
पण त्यासाठी तुम्ही काय कराल आता? ताईला निवडून द्यायचा, विजय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं?
रात्रंदिवस करून ताईला आणून निवडून आम्ही आणि सगळं सक्षम करू. आम्ही ताईच पहिले नंबरला, आघाडी एक नंबरला.
आम्ही जेवढं जयस्वाल साहेबांसाठी, भुमरे साहेबांसाठी केलं त्याच्या तेवढंच आम्ही ताईंसाठी करणार आणि ताईंना एक हा ताईंना विजय करूनच आणणार आहे आमचं.
ताईच्या मागे होतो तेव्हा भुमरे साहेबांच्या मागे होतो, पण आज आम्ही ताईच्या मागे उभे आहे सगळ्याजणी.
प्रभाग क्रमांक 8 मधून जो नगरसेवक क्रमांक 1 ला राहील तो म्हणजे शारदाताई घुले आणि विकास कामाच्या पुढे जो राहील नाव ते शारदाताई घुले आणि धनुष्यबाण उंचावर नाही ते फक्त शारदाताई घुले. रण रागिनी सिंहवासिनी आणि तीच पुढे धनुष्यबाण नेऊ शकते, त्यांच्यातच ताकद आहे तेवढी. महिला आघाडी जिंदाबाद.
पण ताई, आपल्या ह्याच्यामध्ये आपण शिवसेनेचे जे आपण म्हणतोय की MIMचा आता आपल्याला तिकीट मिळालं आहे, पण MIMचा प्रभाग हा मानला जातो आणि MIMची थोडीशी इथं वर्चस्व आहे असं वाटतं, तर त्याचा काही फरक पडणार आहे का?
नाही नाही, कारण की आम्हाला MIMचा म्हणजे काही फरक पडणार नाही, कारण की आमची पण हिंदू वोटिंग आहे भरपूर आहे आणि शिवसेनेवर प्रेम करणारी जनता एवढी आहे तर 100% आमचाच विजय होणार आहे.